बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असल्याचे चित्र आहे. कोपरगाव तालुक्यातील आमदार आशुतोष काळे यांनी आधीच प्रचारात पुढाकार घेतला असून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची काहीशी नाराजी असल्यानं प्रचार सभांमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी दौऱ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजी दूर केली होती आणि त्याचवेळी कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीने सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असे म्हणत कधीही दगाफटका होणार नाही असा विश्वास दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण झाल्याचं दिसून आलं. कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे घारी भागात खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी गेले असता काळे कोल्हे गटातील कार्यकर्ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवत लोखंडे यांच्या प्रचारासाठी एकदिलाने एकत्र आल्याचं दिसून आलं. यावेळी चांदे कसारे येथील प्रचारसभेत सर्वांनी एकदिलानं काम करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार यावेळी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला आहे.
किंवा पोचले नाही हा एक भाग सोडला तर त्यांचं काम करण्याची पद्धत, कमी बोलणं जास्त काम करणं. निळवंड्याचा प्रश्न असेल, आपल्या मार्केट कमिटीमध्ये आपल्याला त्यांनी फुलं ते तिथं काय हे दिलेलं आहे त्याच्यात हा प्रत्येक गावामध्ये त्यांनी आपल्याला हायमॅक्सचे लॅम्प दिलेले आहे, काही रस्त्याचे कामं केलेले आहेत, काही लोकांना त्यांनी तुमच्या समाज मंदिरासाठी किंवा शेडसाठी पैसे दिलेले आहेत, परंतु त्यांनी उद्घाटन न केल्यामुळं.
प्रयत्न करायचे. आम्ही मुळातच भाजपचे आहोत आणि तुम्ही भाजप बरोबर आहात. तुम्ही आमच्या कोल्हे गटाच्या वतीने निश्चिंत राहा साहेब. आम्ही व्यक्तिगत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू, दरवाजापर्यंत जाऊ तुमच्यासाठी. माहीबर मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला शब्द देतो साहेब, ज्या माणसाने रामाचं मंदिर केलं या राष्ट्रामध्ये त्याच्याशी आम्ही प्रतारणा करणार नाही. सगळी प्रतारणा त्या माणसाने घेतली आणि अखंड हिंदुस्थानमध्ये साडेसात लाखाची फौज आजपर्यंत धारातीर्थी पडलेली आहे. सप्तसिंधू आणि अखंड हिंदुस्थानचं स्वप्न ज्या राजा शिवछत्रपतींनी बघितलं होतं, त्यांचं स्वप्न आज कुठं साकार केलं आणि सत्तर वर्षाच्या स्वतंत्र भारतामध्ये एकाही पंतप्रधानाची अशी मानसिकता झाली नाही की डोक्यावर गीता आणि अयोध्येमध्ये राम मंदिर हा विचार कधीच कोणी केला नाही. शेतीमालाचे भाव, अर्थव्यवस्था ही काळानुरूप बदलत असतं साहेब. आणि गेली दहा वर्ष आधारभूत किमती दिल्या, आडत बंद केली, शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये येतात.